सुद्धा काल साहेबांनी मला बंगल्यावर सांगितलं तुझी किती माणसं आहेत किती लेकरात घेऊन ये पण माझे बांधव आहेत म्हणून कोणीही जसं ज्या वेळेस आत्महत्या केलेला आपला हे उमर्ग्याचा मुलगा जो केंद्रीय आहे आणि आता सविता इकडे पुढे तरी त्या या मुलीचा पैसे दोन वर्षापूर्वी त्याच्यामुळं मी आता विनंती करतो तुम्हाला सगळ्यांच्या समोर की शिस्त व आवेदन कार्यपद्धतीमुळं जी इंग्रजाच्या काळातली जी निमावली होती इंग्रज निघून गेले जमाना झाला परंतु आत्तासुद्धा एस टी महामंडळाचा जो नियम आहे तो बदलण्यासाठी आपण सर्वजण साहेबांना त्या काय जाच आहे या जाचा आपण साहेबांना दाखवूया आणि आत्तापर्यंतचा जो इतिहास आहे की या सगळ्या संघटना आपल्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर एक लाख कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या समोर भांडण करून जो अपमान झाला तो अपमान हा त्यांचा नाही हा सगळा एक लाख कर्मचाऱ्या कुटुंबाचा अपमान आहे तो सगळ्या सुद्धा दिसण्यात आला म्हणून कर्मचाऱ्यांच्या संघटनेला विश्वासात न घेता मी साहेबांना विनंती करतो की कोणती आर्थिक बाब ड्युट्या गेल्या असतील स्टेवर कामाला असतील अशा सगळ्या कामगारांचं एक पुनर्विलोकन आणि मर्सी अपील एकोणीसशे पंच्याऐंशी पासून जे बंद पडलेलं आहे ते पुन्हा एकदा साहेब सुरू करणार या बाबतीमध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे आणि त्या बाबतीमध्ये सगळं पूर्ण होणार आहे त्याच्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ठीक आहे <laughs> काय <laughs> सगळं <laughs>